छत्रपती शिवाजी महाराज व सकवारबाई राणीसाहेब यांचा विवाह 9 जानेवारी इसवी सन 1656 रोजी राजगडावर जिजाऊ साहेबांनी मोठ्या थाटामाटात लावून दिला. शौर्यशाली घराण्यांचा छत्रपती शिवरायांना स्वराज्याच्या कार्याला पाठिंबा मिळण्यासाठी जिजाऊ साहेबांनी शिवरायांची 8 लग्ने करून दिली होती. सकवारबाई राणीसाहेब या छत्रपती शिवाजीराजांच्या 6व्या पत्नी असून त्या गायकवाड घराण्यातील होत्या. छत्रपती शिवरायांचे अंगरक्षक कृष्णाजी गायकवाड हे सकवारबाई राणीसाहेब यांचे बंधू होत. सकवारबाई राणीसाहेबांच्या पोटी कमळजा नावाच्या एक कन्या होत्या. कमळजाबाई यांचा विवाह नेताजी पालकर यांचे पुत्र जानोजी पालकर यांच्यासोबत करून देण्यात आला होता. आपल्या हयातीतच प्रतिशिवाजी म्हणून ख्याती पावलेले व परकीयांनी गौरवलेले मराठ्यांचे महान सेनापती म्हणजे नेताजी पालकर. नेताजी पालकर हे पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पण अहमदनगर जिल्ह्याच्या सीमेवर नदीच्या दक्षिणेस असलेल्या मौजे तांदळी या गावाचे. नेताजी पालकर हे वयाने मोठे होते, म्हणूनच छत्रपती शिवराय नेताजी पालकरांना काका या नावाने हाक मारत. नेताजी पालकरांच्या प्रेमापोटी छत्रपती शिवरायांनी आपल्या कन्या कमळजा यांचा विवाह नेताजींचे पुत्र जानोजी पालकर यांच्याशी लावून दिला. हा विवाह राजगडावर जिजाऊ व छत्रपती शिवरायांच्या उपस्थितीत पार पडला. विवाहानंतर छत्रपती शिवरायांनी वाई घराण्यातील मौजे पसरणीची मोकासदरी त्यांना बहाल केली. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर 26 मे 1689 रोजी रायगडाला जुल्फिकार खानाने वेढा घातला. रायगडाला सुमारे 40,000 मुघल सैन्य तळ ठोकून होते. रायगडाचा घेरा इतका मोठा होता की 40,000 सैन्य देखील वेढा देण्यासाठी अपूर्ण पडत होते. अखेर रायगडाचा पाडाव झाला. महाराणी येसुबाईंनी मोगलांशी तह केला. त्या तहानुसार येसुबाई राणीसाहेब यांच्यासह रायगडावरील सर्वजण राजकैदी म्हणून मुघलांच्या कैदेत गेले. त्यावेळी सकवारबाई राणीसाहेब यांना येसुबाई राणीसाहेब छोटे शाहू यांच्यासोबत औरंगजेबाच्या छावणीत राजकैदी म्हणून जावे लागले. स्वराज्याच्या धण्याच्या कुटुंबाला असे काही दुःख भोगावे लागेल याची कल्पना देखील कोणी करू शकत नव्हते. आपले पुत्र छत्रपती संभाजी महाराज जेव्हा मुघलांच्या जाळ्यात अडकले तेव्हा सकवारबाई मातोश्रींना खूप मोठा धक्का बसला होता. पापी औरंग्याने क्रूरपणे आपल्या लाडक्या शंभूराजांना मारले ही बातमी सकवार मातोश्रींनी ऐकली तेव्हा त्या फक्त शरीराने जिवंत राहिल्या होत्या. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत मातोश्रींना औरंगजेबाच्या छावणीत येसुबाई राणीसाहेब व लहानग्या शाहूराजांबरोबर कैदी म्हणून दिवस काढावे लागले होते. काय अवस्था झाली असेल शिवरायांच्या पत्नीची. औरंगजेबाची छावणी जिथे जाईल तिथे त्यांना जावे लागत होते. जेव्हा औरंगजेबाची छावणी अहमदनगरमध्ये होते तेव्हा तेथे त्या माऊलीने आपले प्राण सोडले. आपल्या शंभूराजांना शिवरायांना भेटण्यासाठी त्या अनंतात विलीन झाल्या. दुर्दैव म्हणजे सकवारबाई राणीसाहेबांची समाधी कोठे आहे हे देखील इतिहासाला ज्ञात नाही. अशा या पुण्यशील आणि धीरोदात्त सकवारबाई राणीसाहेब यांना आमचा मानाचा मुजरा. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर आणि कमेंट तसेच सबस्क्राईबही करा. धन्यवाद.